समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी पलूस तालुक्यातील खटाव येथील ग्रामपंचायतीस तालुका गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी सदिच्छा भेट दिली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत मार्गदर्शनपरही भेट दिली. लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील यांनी त्यांचे स्वागत केले व ग्रामपंचायतच्या विविध योजना यांची अंमलबजावणी संदर्भात विस्तृत माहिती दिली. गावातील नळ पाणीपुरवठा, पिण्याचे पाण्याची सोय, बंदिस्त गटार, विविध सेवा सुविधा याबद्दल माहिती दिली. गावातील चाळीस वर्ष बंद असलेला लक्ष्मी रस्ता खुला केल्याबद्दल व बौद्ध समाज मंदिरमध्ये अभ्यासिका व वाचनालय या अभिनव उपक्रमाबद्दल गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी ग्रामपंचायतचे कौतुक केले. यावेळी प्लास्टिक मुक्त खटाव करण्याचा निर्धार करण्यात आला. प्लास्टिकचे धोके, संकलन उपाययोजनांबाबत महिलांना मार्गदर्शन केले. प्रत्येक कुटुंबातून एक पोते प्लास्टिक संकलन करून ते कुंडल येथील प्लास्टिक प्रक्रिया युनिटला पाठवण्याचे नियोजन करण्यात आले व जास्तीत जास्त प्लास्टिक संकलन करणाऱ्या कुटुंबाला बक्षीसही देणार असल्याचे सांगितले. या उपक्रमाअंतर्गत शंभर ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा असे आवाहन कदम यांनी केले. कदम यांच्या हस्ते ग्रामपंचायत आवारात वृक्षारोपण करण्यात आले. ग्रामसेवक रवींद्र गायकवाड यांनी प्रस्तावना व विविध विभागाची माहिती दिली. यावेळी सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, सदस्य सुरेखा पाटील, रुपाली कर्नाळे, विद्या चौगुले, मोनिका पाटील, अनिता चौगुले, रावसाहेब पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष प्रकाश लाड, सर्व बचत गट अध्यक्ष, आरोग्य अधिकारी कांबळे, मगदूम, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मुख्याध्यापक केडगे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.